आणि देवाला प्रार्थना करतो, वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध लढण्याचं बळ ज्या हनुमंताला दिलं, रावण हे आपण वाईट प्रवृत्ती, राम हे चांगली प्रवृत्ती असं इतिहासामध्ये समजतो. स्त्री स्त्रीचं अपहरण करणारा आमच्या तुमच्या दृष्टीने चांगल्या प्रवृत्तीचा आणि हिंदुत्वाच्या दृष्टीने चांगला माणूस असू शकत नाही. त्या वाईट प्रवृत्तीच्या विरोधामध्ये ज्या माणसाने लढायचं ठरवलं आणि रावणाचा खात्मा करून रामाचं राज्य स्थापन करण्यासाठी ज्यांनी सिंहाचा वाटा उचलला, ती प्रवृत्ती जोपासून बसलेले समोर माझे सगळे हनुमंत बसलेत म्हणलं तर चुकीचं, कारण तीच वेळ आज आली आहे. रावणाने जे घडवून आणलं उप वाईट प्रवृत्ती, तीच वाईट प्रवृत्ती आज मोदी घडवून आणतायत, फडणवीस घडवून आणतायत. याच्या विरोधामध्ये या तपत्या उन्हामध्ये तुम्ही बसलात ते एका जिद्दीने बसलात आणि ती जिद्द आपल्याला पूर्ण करायची. मला काळगे साहेब तुम्ही अदरवाईज घेऊ नका. काळगे साहेब का शृंगारे हे अधिक महत्त्वाचे नाही आहे. महत्त्वाची लढाई आज आपल्याला लोकशाही, आपली लोकशाही परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, देशाच्या स्वातंत्र्य सैनिकांनी स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता तुम्हाला मला जी स्वातंत्र्य मिळवून दिलं ते स्वातंत्र्य आपल्याला टिकवायचं का आहे, आहे का नाही याची आपल्याला खरी लढाई. म्हणून मित्रो, जगामधले सगळ्यात मोठी घटना, चांगली घटना म्हणून ज्या घटनेचा उल्लेख केला जातो, जी परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हाला मला दिली, हे माझं तुमचं भाग्य आहे. दुर्दैवाने आज ती घटना संपुष्टात आणण्याचा प्रयत्न चाललाय. ती घटना टिकवायची आहे का नाही याच्यासाठीची ही खरी लढाई. आपल्याकडे म्हण आहे भैया, सर सलामत तो पगडी पचास. आपलं डोकंच राहिलं नाही तर त्याच्यावर फेटा काय घालणार आहे, तर टोपी काय घालणार आहेत. आणि मोदी, शहा आणि हे फडणवीस मिळून तुमची माझी स्वाभिमानाची मुडकी चाटल्याशिवाय राहणार नाहीत, असं आज आपल्याला काम चाललेलं दिसतं. मागच्या निवडणुकीचं आपण बघितलं, पाकिस्तानवर हल्ला केला आम्ही, पुलवामाचं काय झालं याचं मन्मथप्पा खिडेंनी सांगितलं, पण त्याच्यापेक्षा त्या पं काश्मीरच्या गव्हर्नरनं सांगितलं की हे निवडणूक जिंकण्यासाठी केलेला चाळीस सैनिकाचा घात होता, हे आपण विसरणार आहे. म्हणजे निवडणुकीच्या जिंकण्यासाठी हे लोक काय करतात. भारताच्या इतिहासामध्ये भारताचं सैन्य एकदाच जमिनीवरून, संख्या जास्त असते त्यावेळेस जात नाही, त्याला हवाईवरून जावं लागतं. आणि या शहाच्या पोराला क्रिकेटची मॅच बघायला सरकारी विमान मिळतात, पण माझ्या भारताच्या सैनिकाच्या जीव वाचवण्यासाठी विमान मिळालं नाही. हे मी म्हणत नाही, त्यांच्याच पक्षाने नियुक्त केलेले काश्मीरचे राज्यपाल म्हणतात. आणि त्या राज्यपालाला दुसऱ्या दिवशी ईडी बघायचंय का नाही? सात ठिकाणी बघा, मोदी असतील, शाह असतील, फडणवीस असतील, आमच्यातून तिकडे गेलेले अजित दादा असतील, एकनाथ शिंदे असतील, विकासावर बोलत होते. पण साठ ठिकाणचे निकाल भैया सगळ्यांनी सांगितलं की ऐंशी टक्के जागा ह्या महाविकास आघाडीच्या येतील, हे सगळ्यांनी अंदाज आहे. म्हणून कालच्या भाषणापासून मोदींचं भाषण विकासावर नाही आहे. त्यांनी ठरवलं की दोन हजार चौदा आणि एकोणीसची निवडणूक आपण हिंदू आणि मुसलमान याच्यावर लढवलो. आता हे विकास खोटा विकास सांगून आपला भागत नाही, म्हणून पुन्हा आता आपल्याला काँग्रेसचा जाहीरनामा बघितल्यावर असं वाटतं की हे मुसलमानाला जमीन वाटून देणार आहे, हे मुसलमान धार्जिनी आहेत म्हणून सांगतात. होय, आम्ही माणूस माणूस धार्जिनी आहेत. तो गरीब असेल, तो त्याचा धर्म कोणता हे माहित नाही, पण तो भारताचा नागरिक असेल. आम्ही गीतेचीही पूजा करतो, रामायणाची पूजा करतो करतो बायबलचाही आदर करतो, कारण आमचं सर्व धर्म समभावाची आमची घटना आहे. बाबासाहेबांनी दिलेलं हे संस्कार आहेत. दुर्दैवानी हिंदू मुसलमान म्हणून आता शेवटच्या पहिल्या टप्प्यात मतदान झालं नाही हे जेव्हा लक्षात आलं, आता तुमच्या माझ्यामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे, नक्कीच अभिमान बाळगावा, पण दुसऱ्याच्या धर्माचा सुद्धा आदर कसा करावा तर हे काँग्रेसवाल्याकडून, पवार साहेबाकडून आणि अमित भैयाकडून शिकावं, ही मी तुम्हाला आपल्याला सांगत होतो. तर मित्र हो, मारलं हे तुम्हाला माहित आहे. आता खोलात मी जात नाही कारण घामात लय रुमाल तुम्ही फिरवायला लागलात. पण एक विनंती करणार आहे, ही निवडणूक कुणाच्या, तुमच्या माझ्यासाठी आणि देशासाठी अत्यंत आवश्यक निवडणूक आहे. म्हणून छोट्या गोट्या गोष्टीवर कुठं भुलत जाऊ नका. या मैदानामध्ये अनेक वेळेस मी विधानसभेलाही आलो, विधानसभेमध्ये सांगितलं, बाबा मेहताब है क्या, मेहताब बी दुसऱ्याला इकडं, हे सगळेच आम्ही होतो. फक्त आज इथं दिसत नाही ते लाभार्थी दिसत नाहीत आणि इमानदार कार्यकर्ते सगळे इथं आहेत. मला खरंच तुमच्या सगळ्यांचा अभिमान आहे. अरे सत्ता येती सत्ता जाती त्याची पर्वा करायची नसती. जो माणुसकीसाठी लढतो त्याच्यासाठी आपण लढलं पाहिजे आणि त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे.
आपल्या इथं काय, देशाचं काय चाललंय? मोदी की गॅरंटी आता तुम्हाला पेपरमधून बंद झालेलं बघितलं का? कारण लोकांनी प्रश्न विचारले त्यांना. पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी चांगला पुरावा दिला, माजी मुख्यमंत्री, की तुम्ही परदेशात काळा पैसा कुणाचा आहे ह्याची यादी तुमच्याकडे आहे, त्याची नावं तुमच्याकडे आहेत, किती पैसे आहेत तुमच्याकडं. काळा पैसा आणून तुमच्या खात्यात पंधरा लाख रुपये देतो म्हणून प्रत्येकाच्या सांगितलं. तो काळा पैसा कुणाकडे आहे याची माहिती मिळाली, पण ते पंधरा लाख तुमच्या खात्यावर आले नाहीत, तर ते सगळे पैसे त्यांच्या खात्यावर गेलेत, तोडपाणी करून टाकलं त्यांनी. ती उदाहरणं आहेत. शेतकऱ्याचा दाम दुप्पट भाव देतो म्हणलेत आणि मला लाज सुद्धा वाटत नाही, पुन्हा जाहीरनाम्यामध्ये सांगितलं. पंजाबच्या शेतकऱ्यांनी एम एस एम पी जास्त मिळावा, उत्पादन खर्चावर आधारित उत्पन्न मिळावं शेतकऱ्याला म्हणून आंदोलन केलं. सातशे शेतकरी मेलेत, सातशे शेतकरी. तरीही या सरकारला लाज वाटत नाही आणि आमचे तुमचे प्रतिनिधी शेतकऱ्यांची भाषा बोलतात आणि आपणही टाळ्या वाजवतो. ही मर्दाची टाळी त्याला जर आपण टाळी वाजलो तर ती हिजड्याची टाळी होईल, एवढं मी तुम्हाला सांगतो. तुमच्या माझ्या नरड्याचा घास घेण्यासाठी जे आतुर झालेली आहेत त्याच्यावर आपण टाळी वाजवायची. त्यांना लाज नसेल तर आपण तरी ठेवायची. काय चाललंय आपल्या देशामध्ये? मणिपूरचा किस्सा तुम्हाला थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. आपल्या हक्कासाठी आदिवासी भगिनी बंधूंनी सगळ्यांनी मोर्चे काढले आणि मुख्यमंत्री तिथं भारतीय जनता पक्षाचा आहे. उघड्या अंगावर एकही कपडा न ठेवता आमच्या भगिनीच्या सात भगिनीच्या बलात्कार करून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. पण या देशाचा पंतप्रधान आजपर्यंत एक काही शब्द तिच्यावर बोलला नाही आणि एकही वेळेस तिथं गेला नाही. मताचा जोगवा मागण्यासाठी महाराष्ट्रामध्ये एक दिवस आड एक मोदीजी तुम्ही इथं येता, माझ्या आई बहिणीची इज्जत गेली तर तुम्ही एकही दिवस गेला नाहीत. तुम्ही हिंदू सुद्धा नाहीत, तुम्ही भारतीय पंतप्रधान सुद्धा नाहीत, तुम्ही माणुसकीला लाज आणणारी आणि काळीमा फासणारी माणसं आहेत. पानंदीला बसलेली माझी एखादी बहीण दिसली तर मुंडी खाली घालून आपण दुसऱ्या बाजूने जातो, नाईलाज आणि बसलेल्या, पण याला लाज वाटली नाही. गुजरातच्या आमच्या एका बहिणीला बिल्किस बानोला तिच्यावर बलात्कार केला म्हणून कोर्टा कोर्टाने सजा देऊन त्यांना जेलमध्ये पाठवलं. पण त्या गुजरातच्या सरकारनं आणि या मोदी सरकारने तिला बाहेर त्या लोकांची सजा माफ करून बाहेर आणलं. इथपर्यंतही माझं ऑब्जेक्शन नव्हतं. भारतीय गुजरात कार्यालयामध्ये त्यांचा सत्कार केला. याच्यापेक्षा लाजीरवाणी काय गोष्ट असू शकते? एका आया बहिणीची बलात्कार करणारा, बेइज्जत करणारा, पोटचं पोरग बी जर दुसऱ्याकडे बघितलं वाकड्या नजरेने तर बाप थोबाडीत मारतो. आणि आम्ही त्या महाराष्ट्रातली माणसं आहेत जिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरण स्पर्शाने, विचारांनी पावन झालेली आमची महाराष्ट्राची भूमी आहे. त्यांच्या सुभेदाराची सून बघितल्यावर महाराजांनी काय सांगावं? आमच्या महासाहेब अशा असत्या तर आम्ही सुंदर दिसला असतो. यांच्या आमच्या महासाहेबांच्या पद्धतीने त्यांची खातिरदारी. दुसऱ्याची सुंदर स्त्री दिसल्यावर आई म्हणणारे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतले आपण लोक आहेत. आणि बलात्कारित माणसांचा सत्कार करणाऱ्याचा प्रचार करण्यासाठी आपण टाळी वाजवणार आहेत का, याचा तुम्हाला गांभीर्याने विचार करावा. ह्या गंभीर गोष्टी आहेत. खरं सांगू का, मी अशा अनेक उदाहरणासहित देऊ शकतो तुम्हाला. कुणीतरी ते मन्मथप्पा, तुम्ही ते अग्नी सांगितलं ना, सैन्याची भरती कशी केली आहे माहिती आहे तुम्हाला? दोन कोटी नोकऱ्या देतो म्हणले, कुठंच जागा नाही दिले तर अग्नी म्हणून मिलिटरीमध्ये भरायला दिली. मिलिटरीमध्ये कुणाला भरती करायला लागली? पाकिस्तान असेल, चीन असेल, आपल्या बाजूचे सगळेच देश असतील, आठ आठ दहा दहा वर्षाची ट्रेनिंग घेतलेली मिलिटरी असणार आहे. आणि आमच्या अग्निपथवाला काय आहे, त्याला ट्रेनिंग नाही. मरायचं असेल तर तुमचे पोरं पाठवून द्या, त्याच्या हातात बंदूक कशी घ्यावी ह्याचं सुद्धा शिक्षण नाही. मरण्यासाठी तुम्ही आमच्या पोराला अग्निपथमध्ये पाठवताय, याच्यासारखी लाज वाटण्यासारखी दुसरी गोष्ट कोणती आहे? मरायला आमची लेकरं, मजा करायला तुमची लेकरं. रामाचा आदर आम्हालाही आहे. माझी आई बाप सगळे तुमच्या माझे सगळे रामाचा आदर करतात, रामाची पूजा करतो. पण सगळ्या जगद्गुरूंनी सांगितलं पौष महिन्यामध्ये आपण पोरगी बघायला बी जात नाही, चांगलाच महिना समजत नाही. अरे तुम्हाला हिंदू संस्कार सुद्धा कळत नाहीत. पौष महिन्यामध्ये लग्न तर सोडा, पोरगी बघायला जात नाही. पण यांनी रामाची प्रतिष्ठापना केली. देऊळ अर्ध राहील तर आपण त्याला राम नमस्कार नाही. अर्धवट बांधलेल्या रामाच्या मंदिराचा प्रतिष्ठापना कशासाठी केली? की मी हे केलं लोकांसाठी दाखवण्यासाठी. आणि हे करायचं कुठे असतं? सत्यनारायणाच्या पूजेला बसलो तरी बायकोला सुवासीन म्हणून सोबत घ्यावं लागतं. आणि हे रामायण कशासाठी घडलं? राम केवळ सीता म्हणून तिला वाचवायला नवरा म्हणून गेला नाही, तर ती एक स्त्री म्हणून तिच्यासाठी गेला आणि रामायण घडलं. रामाचा आदर करणाऱ्यांनी बायकोचं नाव पहिल्या निवडणुकीत लपवून ठेवलं, दुसऱ्या निवडणुकीमध्ये कसं तरी जबरदस्ती कायद्यानं घ्यावं लागलं. त्या माणसाच्या हातून रामाची पूजा व्हावी.
हे सगळं विपर्यास आहे, हे सगळं विपर्यास आहे. म्हणून या सगळ्या चालाकीवर मात करण्यासाठी तुम्हाला मला कुठंतरी विचार करावा लागणार आहे आणि यांच्या भूलथापाला बळी पडू नका. काय देतो म्हणले, काय दिले? हे त्यांची एक बाई होती, गॅससाठी सिलेंडर डोक्यावर घेऊन मनमोहन सिंगाच्या ऑफिस पुढे जात होती. काँग्रेसच्या काळामध्ये गॅसला दोनशे पन्नास रुपये सबसिडी होती आणि चारशे रुपये भाव होता. पेट्रोल पंपावर सगळीकडे मोदीजींचे फोटो, दोन बायां, तिकडे आपलं हे आहे काय सिलेंडर. पण आज काय परिस्थिती आहे? अकराशे रुपयाला सिलेंडर गेले. निवडणुकीच्या काळात दोनशे रुपयाने कमी केलं, नऊशे रुपयाला. पेट्रोल आपण पासष्ट रुपये मनमोहन सिंगाच्या काळात घेत होतो, ते पेट्रोल एकशे दहा रुपयाला गेलं. बासष्ट रुपयाने डिझेल घेत होतो, पंच्याऐंशी रुपयाला गेलं. बेकारीचा दर मनमोहन सिंगाच्या काळात दोन हजार चौदा पूर्वी दोन टक्के होता. हे मी नाही, कुठलेही पत्रकार बसलेत, तुम्ही कोणत्याही ह्याच्यात माहिती काढा, बावीस टक्के झाले आता. काँग्रेस पक्षाने साठ वर्षाच्या काळामध्ये पंचवीस पंचावन्न लाख कोटीचं कर्ज काढलं आणि नऊ वर्षाच्या काळामध्ये एक लाख चौसष्ट हजार कोटीचं कर्ज या मोदी सरकारने केलं, ते केवळ जाहिरातीसाठी केलं. हे एवढं कर्ज करून थांबले नाहीत. पंडित जवाहरलाल नेहरूच्या दूरदृष्टीने नवरत्न म्हणून उभं केलेले बी एच एस एल सारखे कारखाने असतील, ही सगळी कारखाने विकले. आज आता रेल्वे विकायला निघाले. अदानीच्या नावाने राहुलजी बोलतात, शरद पवार साहेब बोलतात, हे केवळ टीका करण्यासाठी नाही. देशातली जेवढी बंदर आहेत ती सगळी अदानीला दिलेली आहेत. आपल्या मंत्र्याचं खातं तेच आहे बघा, तेव्हापासून जरा रंग बदलला की नाही? हे सगळे बंदरं त्यांना दिली, विमानतळ सगळं त्यांना दिलं. अरे बाबा, तुला दिलं तर माझी हरकत नाही. तुम्हाला माहित आहे, तुम्ही रिचार्ज करत होतो मोबाईलचा, इनकमिंग तुम्हाला एक रुपया नव्हता, फ्री होतं. आता एकोणऐंशी पैसे तुम्हाला इनकमिंगचे पैसे लागायला लागले, एकोणऐंशी रुपये. एटीएम मधून तुम्ही तीन वेळेस पैसे काढलात, एकशे पाच रुपये. काँग्रेसच्या काळामध्ये एकही रुपये तुम्ही दहा वेळेस काढा. आमच्या या गावातली सगळी पोरं शिकायला पुण्या मुंबईला, कोणी रंगाचं काम करतंय, कोणी प्लास्ट प्लास्टरचं काम करतंय आणि आपल्या माईला पैसे पाठवतोय. माऊली कुणाला तर घेऊन जाते आणि एटीएम मधून पैसे काढते. अरे त्यानं पाचशे रुपये पाठवून आले आणि त्यातले शंभर रुपये तुम्ही हाणून घेऊन चाललात. ही कसली पद्धत आहे? तरुण पोरं असतील तर तुम्ही लक्षात घ्या, ड्रायव्हिंगचं लायसन काढायला तुम्हाला पैसे किती लागत होते? शंभर रुपये लागत होते. भैया, आज एक हजार रुपये ड्रायव्हिंगचं लायसन्स काढायला.
हे इकडून पैसे कसे काढून घेतले माहित आहे? एक लाखाचा जर तुम्ही खात घेतलात, कोणताही खात घ्या, जीएसटी अठरा टक्के आहे. अठरा हजार रुपये तुमचे माझ्या किसा मारला जातो, ह्याचा आपण कधीच विचार करत का करा. मोदीनं भर बसल्या सहा हजार रुपये देऊ लागले की म्हण. अरे मोहरल्या दारानं देवलेले आणि मागल्या दारानं कसलं काढलेलं. आता ते एक शब्द आहे, पण ते वाचाळ शब्द बोलण्याची आमची संस्कृती नाही. आवरून जोडे मारायचं आणि खालून सोन्याच्या ताटात खाऊ घातलं तर ते आपण खाणाऱ्याची अवलाद हाव का? ही अशा पद्धतीनं शेतकऱ्याची तुमची माझी चेष्टा चालू आहे. काँग्रेसनं उगाचच गडबड केली भैया, तुमच्या सरकारनं, आमच्या सरकारनं. गावागावात शाळा झाली पाहिजे, गावागावातलं शं दहा पोरं असतील तर मी शिकली पाहिजे, लाज वाटली पाहिजे. आजच्या सरकारने ज्या शाळेमध्ये विद्यार्थ्याची संख्या कमी आहे तिथली शाळा बंद करा आणि खाजगी मोदी अदानीला देऊन टाका. माझ्या तांड्या वस्तीवरली शाळा जर बंद झाली तर या जळकोटच्या माळ रानातला माणूस आज पी एस आहे, कलेक्टर आहे, डेप्युटी कलेक्टर आहे, तो झाला असता का याचा विचार तुम्ही करा. हे भाषणासाठी नाही म्हणत, कोणताही पेपर काढून बघा, वस्ती शाळे वस्ती विभागावरल्या शाळा बंद करा आणि तिथल्या शिक्षकाला बाहेर काढा किंवा अतिरिक्त म्हणून दुसरीकडे पाठवा. आणि काँग्रेसनं सांगितलं होतं हजार रुपये गेले तरी चालतील, लाख रुपये गेले तरी चालतील, पण एकही माणूस असुशिक्षित नाही राहिला पाहिजे. माझा भारत विकासाच्या दृष्टीने सर्वांगीण सुशिक्षित झाला पाहिजे. भारत तेराव्या नंबरवरून चौदाव्या नंबरवर नेले, पाचव्या नंबरवर नेले, आता तिसऱ्या नेले, तर परवा दिवशी पाचव्या नेले. कशासाठी नेताय तुम्ही? इथं अडाणी माणसं ठेवून नेणार आहेत, इथं दंगली घडवून तुम्ही नेणार आहेत. पुण्यामध्ये मोटरसायकलवर चाललेल्या एका तरुणाचे मान छाटली, त्याचा आजपर्यंत तुम्हाला माणूस सापडला नाही. पोलीस स्टेशनमध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार गोळ्या घालतो. इथपर्यंत आज आपल्या राज्याची अराजक परिस्थिती निर्माण झाली, ही आमची प्रगती. म्हणून मला हात जोडून विनंती करायचंय मित्रांनो, तुमच्या माझ्या सोयाबीनचा विचार न करणाऱ्या माझ्या काही स्थानिक मित्रांनी सांगतात भाषणात, उद्या येऊन सांगतील मी एवढी प्रगती केलो, तेवढी प्रगती केलो, एवढ्या इमारती बांधलो तेवढ्या. मित्रा, मी तुझे हात जोडून विनंती सांगतो, माझ्या पोटाचं काय पहिलं बघ. माझ्या सोयाबीनला जर भाव दहा वर्षाचा भाव आज मिळत असला तर तुझ्या इमारती हे जे पैसा गोळा करणाऱ्या तहसीलदारासाठी असतील, डेप्टी कलेक्टरसाठी असतील, पण माझ्या शेतकऱ्यासाठी ह्या इमारती नाही. मला तुम्हाला इन्शुरन्स मिळालं नाही, इन्शुरन्सचा रुपया मिळाला नाही, त्याच्यासाठी विधानसभेमध्ये हा दिल्लीमध्ये कधी लोकसभेत बोलला नाही आणि हा खाली गल्लीत बोलला नाही. ही न बोलणारी माणसांचं काय? काळगे साहेब तुमच्यासाठी का टाळी वाजवले? मी महिन्याला एक बार येणार म्हणलं. देवणीमध्ये एक बॅनर लागलाय भैया, पाच वर्षात खासदार आलेलं एकाही गावात आलेलं कळवा तालुक्यात बरं का, एका गावात नाही तालुक्यात आलेलं कळवा हजार रुपये मिळवा हे काँग्रेसवाल्यानं नाही, भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी बॅनर लावला. म्हणून तुमच्या वाक्याला टाळी वाजवली. पण माझी विनंती आहे, पाळा बरं का. आणि तुम्ही पाळता म्हणूनच भैयानी तुम्हाला बाहेर काढलं. भैया खरंच तुमचं अभिनंदन करतो. काळगे ह्या व्यक्तीपेक्षा त्यांच्यावर जे घरचे संस्कार आहेत, बंडप्पा काळगे म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचा एक झुंजार लढवया नेता. श्रीपतरावजी सोळुंके साहेब जे ला होते, सत्तेत आले असते तर कदाचित ते कधीच मोठ्या मोठ्या पदावरही गेले असते, पण विचाराला बांधील असलेल्या बापाचा हा लेक आहे आणि म्हणून हा विचाराने कधी ढळणार नाही. आणि आमचे पळून गेले तसं तुम्ही कधी जाणार नाही याची मला खात्री आहे. माझं तर काम बँडवाल्यासारखं झालं, पुढं वाजवत चालव, मागं कवा निघून चाललंय की. आणि मी लग्नाचं म्हणून वाजवत चाललो तर कवा मडच निघालं मागं फिरून. वाईट हालत झाली आहे भैया. वय सत्तर झाले, लय बी आता जमना गेले, पण तुम्ही चांगला माणूस काढलात. आणि ज्या विलासराव देशमुखांनी आम्हाला लहानाचं मोठं केलंय, आम्हालाच नाही महाराष्ट्राची उंची वाढवली, त्यांचा पोरगा त्यांचा मुलगा आज रात्रंदिवस आपली कसलीही स्वतःची स्वार्थ नसताना या लोकशाहीला वाचवण्यासाठी आणि जिल्ह्याच्या स्वाभिमान राखण्यासाठी रात्रीचा दिवस करतायत. खरं म्हणजे तुमचा जोरदार एकदा टाळ्या वाजवून आपण सगळे, नाहीतर काय उन्हात निघायची गरज आहे, मस्त एसी मध्ये बसून राहू शकला असता. ते एक छोटे तिकडे बसतात. मला आनंद वाटला, आमच्या भाभी तुमच्या आई साहेब त्या सुद्धा घरी बसत नाहीत. स्वतःच्या तुमच्यासाठी मी कधी साहेबासाठी फिरलेलं बघितलं नाही, पण काळगे साहेब तुम्ही भाग्यवान आहात, स्वतःचा मुलगा समजून तुमच्यासाठी जीवाचं रान आमची माऊली करते, एवढं भाग्य तुमचं आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, शेतकऱ्याला न्याय नाही, नोकऱ्याचा विषय नाही, तिकडले पैसे इकडं आणले नाहीत, लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही, ह्यांच्या जी घमंड आता चढलेली आहे. कोण तर म्हणलं आता की पुन्हा रेड्डी साहेब, उद्धव ठाकरे साहेब रोज म्हणतात की पुन्हा निवडणूक होणार नाही. मी प्रामाणिकपणे सांगतो, असाच इतिहास, मी राज्यशास्त्राचा विद्यार्थी आहे, असाच इतिहास चायना आणि रशियाच्या पुतींनी घडवून आणला. आज रशियामध्ये काय निवडणूक होते, पण ती निवडणूक फक्त त्यानं म्हणेल त्यानंच उभं राहायचं, त्याच्याच पक्षाच्या माणसाने उभं राहायचं, दुसऱ्याने उभं राहायचं नाही. इथे काँग्रेस बी थांबली, शिवसेना बी थांबली, कुणी बी थांबलं, चालतं. पण ही आता बंद पडणार आहे. कारण संसदेमध्ये गरिबाच्या प्रश्नासाठी राहुल गांधी बोलले, तर त्यांना दोन वर्षासाठी निष्कासित केलं गेलं आणि त्यांना वंश परंपरावाद म्हणतात. मोदीजी, इमानदारीनं सांगा, तुमच्या घरातला पाच दिवसासाठी कोणीतरी जेलमध्ये गेला होता. फडणवीसजी, तुम्ही सांगा, तुमच्या नागपूरमध्ये आर एस एसच्या तुम्ही कार्यकर्ता आहेत, तिथल्या दहा माणसाची नावं सांगा. ज्याची आजी अंगाची चाळणी चाळणी झाली पण माझ्या रक्ताचा थेंब शेवटचा असेपर्यंत देशाकडे कुणाची वाकडी नजर होऊ देणार नाही म्हणणाऱ्या इंदिरा गांधीचा नातू आहे. आईची चिता पेटलेलीच होती, ती धगधग आणखीन होती. ना इलाज आणि तो राजकारणात नसतानाही राजीव गांधीला देशाच्या गर देशाची गरज म्हणून त्यांना यावं लागलं. त्यांच्याही छातीची चाळणी चाळणी झाली. ही परंपरा आहे, वंश परंपरा, देशासाठी हुतात्मा होण्याची परंपरा ही गांधी घराण्याची आहे. ही परंपरा लुटणाऱ्याची परंपरा नाही, त्याला घराणेशाही म्हणतात. मरण्यासाठीची घराणेशाही. अरे बाप आजारी पडलं तर कोविडमध्ये गेला नाही, पण देशासाठी स्वतः अनेक वेळेस प्राण देण्यासाठी पुढे जाणारी ही आपली परंपरा आहे. म्हणून अधिक लांब भाषण न करता मी आपल्याला सगळ्याला विनंती करणार आहे, आपण भैया साहेबाच्या गैरहजेरीत एक बार निवांतपणे बोलू. आता एवढंच विनंती करणार आहे, मला एक आपण व्यासपीठावरली माणसं आपण किती आहेत बघू नका. कालही आपल्याला हसत होते, पण आपण इथं निवडून आणला. भारतीय जनता पक्षाची आता हवा नाही, चारशेचा विषय बंद झाला, तीनशे दोनशे सत्तरवर आले ते आता त्याच्याही पेक्षा खाली येतील. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्यांची ताकद असती तर बाहेरचे सगळे चोरं घेऊन वॉशिंगमध्ये मध्ये टाकायची गरज नव्हती. माणूस शेजाऱ्याला जर आमच्या घरी झोपायला ये म्हण, का बरं म्हणते, मायला मी एकट्यावर जर मला भीती वाटलेली तू ये म्हणते. माणूस जेव्हा कमजोर होतो तेव्हा दुसऱ्याला बोलवतो. तसं आता हे कमजोर झालेत आणि भ्रष्टाचारावर तर ह्यांनी बोलूच नाही. अजितदादांच्या भ्रष्टाचाराची चौकशी तुम्हीच केली होती, ती फाईल कुठे आहे? शिंदे साहेबांच्या भ्रष्टाचाराची, भुजबळ साहेबांच्या भ्रष्टाचाराची फाईल कुठे आहे? पण देशाचे दोन मुख्यमंत्री जेलमध्ये जातात हे मात्र मोदीच्या गळ्याला गळा लावून फिरतात. साहेब काय सांगावं त्या अशोक चव्हाणांची, काल इतकी फजिती झाली जामला, बरोबर आहे का? आणि तशीच फजिती आता आपल्या इथेही करावं लागणार आहे, कारण त्यांना जनाची नाही मनाची सुद्धा लाज नाही. काय मोदीचं वाक्य होतं, देशासाठी लढणाऱ्या सैन्याच्या मड्यावरची लोणी खाणारे हे अशोक चव्हाण आदर्शमध्ये घोटाळा केले म्हणून सांगितलं. आता मड्यावरची लोणी खाणाऱ्याची लोणी खाणारे मोदी म्हणलं तर आपण चुकलं का? त्यांना चोरून आणते तिथून घर बसल्या खातो.
मला काय कमाल आहे. म्हणून अशा लोकांच्या शब्दावर किती विश्वास ठेवायचा आहे याचा आपण चांगला विचार करावा. ही निवडणुकीतलं भाषण नाही यार, मलाही तिकडे जाता आलं असतं कुठे बी. सत्तेत काही मला बोलू नाही गेलं ते, चला म्हणलं ते मला चांगलं मिळालं, ते उगं इथं धक्के खात बसण्यापेक्षा थंडगार काही बी मिळालं असतं. तिथं मी मजेत राहिला असतो, पण मी इथं आनंदात आहे. तिथं लाचार होऊन राहिला असतो, इथं मी स्वाभिमानान आहे. माझ्या मागं गाड्या किती आहेत, मी काही लाभार्थी नाही, माझी काही गुत्तेदारी नाही, पण तुमचं प्रेम हेच सगळ्यात मोठं प्रेम आहे, हेच मोठं माझं धन आहे. असंच प्रेम भैयावर असू द्या, काळगेंवर असू द्या, एवढी विनंती करतो. सात तारखेला आपलं मतदान आहे. स्वच्छ हात धुवा, पाट पाट उठा, रेड्डी साहेबाची मशाल हातात पुढं घेऊन त्यांची माणसं आहेत, तुमचा हात देऊन पुढं चला. मतदान केंद्रावर गेल्याबरोबर राष्ट्रवादीची तुतारी तुमच्या स्वागतासाठी उभी आहे. आणि जाऊन हातावरलं बटन दाबून काळगेंना दिल्लीला पाठवा. आणि देशमुख परिवाराचा स्वाभिमान नाही, माणुसकीसाठी लढणाऱ्या देशमुखांच्या पाठीशी आपण आहेत हे सिद्ध करून दाखवा, एवढी विनंती करतो. पुन्हा एकदा हनुमान जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.